अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ हे स्वामी समर्थांचे अत्यंत प्रभावी असे मंत्र आहेत. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने मिळणारे फायदे. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. माणसाची अनेक आजारापासून सुटका होते. मंत्रजप केल्याने मनुष्याला मानसिक शांती मिळते. ज्या लोकांना सर्वात जास्त राग येतो त्यांनी श्री स्वामी समर्थाच्या मंत्राचा नित्य जप करावा. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने मानवाला जीवनात यश मिळते. या मंत्राचा जप केल्याने आपण इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक टाळू शकतो. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने घरातील मुलांचे शिक्षण सुधारते. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनशैलीत बदल होतो. मानवी जीवन आनंदी होते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते आणि आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थांचे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात. मानवाला आपले जीवन सुखी करायचे असेल तर त्याने नित्य श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ.